महाराष्ट्रामध्ये दोन लग्नाची चर्चा सध्या खूप जोरात सुरू आहे. त्यापैकी एक लग्न तुम्ही प्रत्यक्ष पाहिलंय, अंबानींचे चिरंजीव anantambani आणि Radhika Marchand यांचा विवाह गेल्या सहा महिन्यापासून सुरू आहे. म्हणजे जगाच्या इतिहासामध्ये एखादं लग्न सहा महिने पुढे चालतं किंवा सहा महिने विविध कार्यक्रम एखाद्या विवाहामध्ये होतात, तर असं पहिलं लग्न भारतामध्ये, तेही आपल्या महाराष्ट्रात आणि मुंबईत. आपले अंबानी साहेब जे मोठे उद्योजक आहेत, जगप्रसिद्ध उद्योजक, त्यांच्या चिरंजीवाचं झालेलं आहे. आणि दुसरं एक लग्न होऊ घातलंय, ते लग्न आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde यांचं. ते कोणाबरोबर आहे, ते कसं आहे आणि ते काय आहे, या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पटेल आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अंबानीच्या लग्नाचं निमंत्रण मला तर आलं नाही, तुम्हालाही कोणाला आलं नसेल, सामान्य माणसं आहोत आपण. पण ज्यांना ज्यांना त्या लग्नाचं निमंत्रण आलं त्या त्या व्यक्तीला वाटलं असेल की आपल्याला स्वर्गातच साक्षात जाण्याची संधी मिळाली आणि परमेश्वराने आभाळातल्या देवानंच आपल्याला अशा पद्धतीचं, अशा योग्यतेचं बनवलं की आपण अंबानीच्या लग्नाला जाऊ शकू. किती माणसं आली जगातून, कुठल्या कुठल्या क्षेत्रातली आली बघा, आणि खर्च किती आणि कसा झाला बघा. उद्योजक आले, कलाकार आले, संत आले, महंत आले, राजकीय नेते आले, खेळाडू, गायक, वादक, साहित्यिक आले, छोट्या मोठ्या पडद्यावरचे कलाकार आले, हॉलिवूड आणि बॉलिवूडचे सगळे स्टार आले, सगळे खेळाडू आले, संगीतकार आले, गीतकार आले, अशी कितीतरी मंडळी या लग्नामध्ये आली. आणि प्रचंड मोठा सोहळा, म्हणजे सगळी माहिती सुद्धा बाहेर आली नाही की काय होतं आणि कशा पद्धतीचा हा लग्न सोहळा होता. परंतु दीडशे देशातले कुक, स्वयंपाकी, दीडशे देशातले स्वयंपाकी या लग्नासाठी निमंत्रित केलेले होते आणि जवळपास सहाशे पदार्थ या विवाहामध्ये होते. आता बघा, ऐकूनच चक्कर येते. सहाशे पदार्थ म्हणजे सहा किंवा बारा पदार्थ म्हटलं तर आपण प्रचंड म्हणणारी माणसं आहोत, सामान्य माणसं आहोत आपण. म्हणजे सहाशे पदार्थ काय असतील, हे दीडशे कुक ते काय बनवत असतील, ते काय खाऊ घालत असतील, खाणारे ते कसं खात असतील वगैरे वगैरे, सगळं भव्य दिव्यच. आणि मग ते रंगीत संगीत जेवण, शाकाहारी, मांसाहारी, विविध राज्यांचं, विविध चवीचं, विविध देशाचं, आणि मग त्याबरोबर बाकी सगळ्या गोष्टी इतर ज्या काही आल्या. पण मग नृत्य, नाट्य, गीत, संगीत, काय काय सगळं प्रचंड. मग देणं घेणं, गिफ्ट, कोट्यावधीचे गिफ्ट अनंत अंबानीला जगभरातल्या लोकांनी दिले आणि अंबानींनी सुद्धा जगभरातून आलेल्या प्रत्येक व्यक्तीला एक रिटर्न गिफ्ट दिलं. सांगितलं जातं की ते दोन कोटी रुपयाचं आहे. हा हा दोन कोटी अंबानीने त्या लग्नाला येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला एक हिरे आणि सुवर्ण जडित घड्याळ भेट दिलं. त्या घड्याळाची किंमत साधारणपणे दीड कोटी रुपये, दोन कोटी रुपये होती असं सांगितलं जात आहे. प्रत्यक्षात काय माहिती नाही, परंतु बाहेर जी चर्चा आहे त्यावरून तर अशा पद्धतीचं एक प्रचंड मोठं लग्न झालं. आणि मग या लग्नाला काही लोक म्हणतात पाच हजार कोटी खर्च झाले, काही लोक सांगतायत की दहा हजार कोटी खर्च झाले, काही लोक सांगतायत की पन्नास हजार कोटी खर्च झाले वगैरे वगैरे. जे काही व्हायचं असेल ते अंबानींच्या तिजोरीतून झालं कमीत कमी. म्हणजे त्यांनी एक ते उद्योजक आहेत, त्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे, पाच पंचवीस हजार कोटी रुपये जरी त्यांचे गेले असेल तर त्यामुळे त्यांचं काही फरक पडणार नाही. दोन दिवसामध्ये हे पैसे कसे काढायचे त्याची कला त्यांना आहे. आणि म्हणून आपल्या मुलाच्या लग्नात झालेला खर्च त्यांनी जिओच्या रिचार्जवर पन्नास रुपये वाढवून काढून घेतला किंवा काढला अशी चर्चा आहे. किंवा आता जे व्हॉट्सअप फेसबुकवर आपण सातत्याने त्या संदर्भात ऐकतोय, वाचतोय, पाहतोय, तर हे ऐकतोय, वाचतोय, पाहतोय की अंबानीने आपल्या मुलाच्या लग्नाचा खर्च देशभरातल्या लोकांकडून वसूल केला. अंबानींचे आता जिओचे जे ग्राहक आहेत ना देशामध्ये, त्या ग्राहकाची संख्या सत्तेचाळीस कोटी चाळीस लाख इतकी आहे. म्हणजे आज जिओचं सिम कार्ड वापरणारे किंवा जिओचा जिओ वापरणारे जे लोक आहेत, आपल्या मोबाईलमध्ये जिओचं सिम कार्ड वापरणारी जी मंडळी आहेत त्यांची संख्या देशामध्ये सत्तेचाळीस कोटी चाळीस लाख इतकी आहे. आणि दोनशे एकोणचाळीस रुपयाचा रिचार्ज अंबानींनी आता दोनशे नव्याण्णव रुपयाला केलेला आहे. साधारण आपण पन्नास रुपये वाढवले असं गृहीत धरू, पन्नास रुपये हिशोबासाठी गृहीत धरू, तसे तर ती जास्त वाढवले, साठ वाढवले, पण पन्नास गृहीत धरू. तर पन्नास रुपयाने जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर पन्नास रुपयामध्ये साधारणपणे सत्तेचाळीस कोटी चाळीस लाख ग्राहकाचे प्रति महिना पन्नास रुपये जर जिओन आता वाढवले तर जिओ जिओचा जो नफा आहे पूर्णपणानं हा प्रति महिना दोन हजार तीनशे पन्नास कोटी इतका आहे. प्रति महिना दोन हजार तीनशे पन्नास कोटी रुपये इतका नफा हे पन्नास साठ रुपये वाढवल्यामुळे जिओचा झालेला आहे, अंबानींचा झालेला आहे. आणि त्याला जर आपण बारा न गुणलं म्हणजे वर्षभरामध्ये किती पैसे मिळत आहेत हे पन्नास रुपये वाढवल्यामुळं, तर अठ्ठावीस कोटी अठ्ठावीस को अठ्ठावीस कोटी रुपये अठ्ठावीस हजार दोनशे कोटी रुपयाचा फिगर येतोय. मोठा फिगर आहे, वाचता सुद्धा येत नाही, म्हणजे आता एवढा मोठा फिगर वाचायची म्हणजे वाचलाच नाही कधी, त्यामुळं अशी गडबड होते. तर अठ्ठावीस हजार दोनशे कोटी रुपये वर्षाला अंबानी नागरिकाच्या खिशातून काढणार आहेत आणि थाटामाटात त्यांच्या मुलाचा विवाह सोहळा संपन्न झाला. त्यांनी किती पैसे खर्च केले याचा नक्की आकडा आपल्या समोर नाही. तर अशा पद्धतीनं महाराष्ट्रातलं देशातच नव्हे तर जगामध्ये गाजलेलं हे लग्न संपन्न झालं. आपण ते फक्त पाहिलं. काही संबंध नसताना आपला आपण गरीब आणि फाटकी सगळी मंडळी आहोत, काही संबंध नसताना आपल्या खिशातले सहाशे रुपये अंबानीने या लग्नाचा आहेर म्हणून सहजपणे काढून घेतले. लोक किती बुद्धिवान आणि डोकेबाज असतात, त्यात ते राजकारणात काम करणारे आणि व्यापारामधले मोठे उद्योजक लोक, लोकांच्या खिशातून पैसे कसे काढावे त्याचं ज्ञान त्यांना असतं. अशा पद्धतीनं anantambani आणि Radhika Marchand यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. हा आपल्या देशातल्या राज्यातल्या एका महत्त्वाच्या उद्योजकाचा विवाह सोहळा होता. आता दुसऱ्या विवाह सोहळ्याकडे आपण येतोय. हा विवाह सोहळा आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde यांचा. या विवाह सोहळ्याचं नाव आहे पंचवार्षिक सत्ता सुंदरी विवाह. म्हणजे हा विवाह पाच वर्षाला होतो. तुळशीचं जसं ते दर वर्षाला लग्न होतं ना, तसं राजकारणामध्ये पाच वर्षाला राजकीय व्यक्तीचा विवाह होतो. आणि मग आता येत्या दोन तीन महिन्यामध्ये eknathshinde साहेबांचा असा पंचवार्षिक सत्ता सुंदरी बरोबर, म्हणजे राज्याच्या सत्तेबरोबर, सत्तेची ही जी सुंदरी आहे, सत्तेची ही जी खुर्ची आहे, तिच्याबरोबर त्यांचा विवाह होऊ घातलाय. मग आता eknathshinde साहेबांनी आपल्या विवाहाला महाराष्ट्रातल्या सर्व लोकांनी यावं आणि आपल्याला मताच्या रूपानं, म्हणजे बटन दाबून, मताचं बटन दाबून भरभरून आशीर्वाद द्यावेत, यासारखी महाराष्ट्राची तिजोरी उघडून सध्या खैरात वाटवण्याची घोषणा त्यांनी सुरू केलेली आहे. आपल्या तिजोरीची काय क्षमता आहे, आपण किती देऊ शकतो, हे व्यवहारी आहे का, याचे भविष्यात काय परिणाम होतील, राज्याचं अर्थकारण कसं चालेल, याचा कुठलाही विचार केला नाही. पण धाड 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 योजना आता सध्या ते घोषित करतायत. अडीच वर्ष महाराष्ट्रामध्ये बहिणी आहेत आपल्या, याची आठवण त्यांना झाली नाही. अडीच वर्ष त्यांना गुवाहाटी आठवलं, खोके आठवले, एकदम सगळं ओके आठवलं, आपले लोक आठवले, पदं आठवली, मंत्रीपद आठवली, गुत्तेदारी आठवल्या, लाखो कोट्यावधीचे व्यवहार महत्वाचे, ते सगळं आठवलं. पण लाडकी बहीण त्यांना अडीच वर्षामध्ये आठवली नाही. परंतु आता तीन महिन्यावर निवडणूक आहे म्हणल्याबरोबर महाराष्ट्रामध्ये त्यांना लाडकी बहीण आठवली आणि महाराष्ट्रामध्ये लाडकी_बहीण_योजना त्यांनी लागू केली. आता ते दीड हजार रुपये आपल्या त्या माता भगिनींना देणार आहेत. हे जर त्यांनी सत्तेवर आल्या आल्या केलं असतं तर आपण म्हणलो असतो की हा मुख्यमंत्री हा संवेदनशील आहे आणि राज्यातल्या महिलांना हा काही मदत करू इच्छितो, त्यांच्या अर्थकारणाला गती देऊ इच्छितो, असं आपण म्हटलं असतं. परंतु लोकसभेमध्ये सपाटून पराभव झाल्यानंतर आणि विधानसभेमध्ये आपला पराभव आता होणारच आहे याची खात्री पटल्यानंतर त्यांनी अशा पद्धतीच्या योजना सुरू केल्या. मात्र लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातल्या कागदपत्र जमा करायला जेव्हा सुरुवात झाली तेव्हा नवीन एक चर्चा महाराष्ट्रात सुरू झाली, अरे बाबा तुम्ही लाडक्या बहिणीसाठी मदत करताय, लाडक्या भावाचं काय? तर लाडक्या भावाचं काय म्हणल्याबरोबर त्यांनी अगदी पंढरपुरात एक घोषणा करून टाकली की सहा हजार, तीन हजार, आठ हजार, दहा हजार असे आम्ही आता सध्या लाडक्या भावांना देणार आहोत. वृद्ध नागरिकांनाही आम्ही देवदर्शनासाठी मदत करणार आहोत. बघा, म्हणजे राज्याच्या तिजोरीतून वृद्ध नागरिकांना देवदर्शनासाठी मदत आणि तरुणांना त्यांना आर्थिक मदत, महिलांना आर्थिक मदत, अशा पद्धतीच्या सबंग घोषणा राज्याच्या तिजोरीचा विचार न करता एकनाथ शिंदे साहेब करतायत. कारण महाराष्ट्रातल्या जनतेने एकनाथ शिंदे साहेबांच्या पंचवार्षिक सत्तासुंदरी विवाहाला उपस्थित राहावं आणि भरभरून बटन दाबून मतांच्या अक्षदा त्यांच्या डोक्यावर टाकाव्यात, यासाठी राज्याची तिजोरी खूप संकटात आहे. आठ लाख कोटीचं कर्ज महाराष्ट्रावर आहे. आता प्रचंड मोठं कर्ज आहे, आठ लाख कोटीचं कर्ज, जवळपास बहात्तर पंच्याहत्तर हजार कोटी रुपये महिन्याला व्याज भरावं लागतं अशी परिस्थिती आहे. आणि उत्पन्नाचे नवी साधनं महाराष्ट्रामध्ये नाहीत. नव्याने राज्यामध्ये काही महसूल येईल असं एकही काम महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि महायुतीच्या सरकारने केलं नाही. उलट तीस पस्तीस छत्तीस मोठे उद्योग महाराष्ट्रातून गुजरातला निघून गेलेले आहेत. हे उद्योग गुजरातला निघून गेल्यामुळं महाराष्ट्रामध्ये आर्थिक दारिद्र्य आलेलं आहे. तरुणांना नोकऱ्या नाहीत, तरुणांना जॉब नाही, कसल्याही पद्धतीची मदत तरुणांना राज्य शासनाकडून गेल्या अडीच वर्षाच्या काळात झाली नाही. किंवा ज्याला संपत्ती निर्मिती असं म्हणतात अर्थशास्त्रामध्ये, की संपत्ती कशा पद्धतीनं महाराष्ट्रात निर्माण होईल त्याचा एकही मार्ग अडीच वर्षाच्या काळामध्ये एकनाथ शिंदे किंवा त्यांच्या या महायुतीच्या सरकारनं फडणवीस, अजितदादा वगैरे मंडळीने केलेला नाही. असं असताना दोन लाख कोटी रुपये खर्च येईल अशा घोषणा ते सध्या करतायत आणि पैशाची काळजी करायची नाही, सगळं होऊन जाईल. हा सगळा प्रकार पाहून या राज्यातली शहाणी मंडळी, त्यातल्या त्यात जी मंडळी कर भरते आपल्या उत्पन्नातून, आपल्या नोकरीतून, सरकारच्या तिजोरीमध्ये जो कर रूपानं पैसा भरते, ही सगळी महाराष्ट्रातली मंडळी परेशान आहे. अरे हे नेमकं काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किंवा महायुतीचं हे सरकार राज्यामध्ये नेमकं काय करू इच्छित आहे? भविष्यात महाराष्ट्र कसा चालणार आहे? काही अर्थतज्ञ असं सांगतात की त्या सहा महिन्यानंतर महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांच्या पगारी सुद्धा वेळेवर होऊ शकत नाहीत, कारण महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये पूर्णपणे खणखणाट आहे. अजित पवार आल्यानंतर त्यांनी महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये असले नसलेले पैसे त्यांच्या आमदार खासदारांना विकास निधीसाठी म्हणून वाटून टाकलेले आहेत. महाराष्ट्राची तिजोरी पूर्णपणानं मोकळी आणि रिकामी आज तारखेला आहे. या सगळ्या योजना राबवायच्या, या सगळ्या योजना राबवताना लोकांना मदत करायची म्हटलं तर पुन्हा या सरकारला दोन लाख कोटी रुपयाचं कर्ज जागतिक बँकेकडनं घ्यावंच लागणार आहे किंवा रोखे वगैरे उभा करून असं कर्ज पैसे जमा करून ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. अर्थात राज्य कसं चालवायचं हे eknathshinde, Ajit Pawar, devendrafadnavis ठरवतील, परंतु दोन लग्न मी महाराष्ट्रामध्ये म्हणतोय बघा, लग्नासाठीचा खर्च अनंत मुकेश अंबानीने आपल्या मुलाच्या लग्नासाठी कोट्यावधीचा खर्च केला आणि हा खर्च करत असतानाच बुद्धी लावून वसूलही केला. अठ्ठावीस हजार कोटी रुपये वर्षाला जर ते वसूल करत असतील तर हे हीच उद्योजकाची बुद्धी आणि ज्ञान असतं. परंतु मुख्यमंत्री जेव्हा दोन लाख कोटी रुपये साधारण खर्चाच्या घोषणा करतात तेव्हा त्यांच्याकडे पैसा कुठून येणार आहे, कुठल्या मार्गाने ते आपली तिजोरी भरणार आहेत आणि त्या तिजोरीतून लोकांना मदत करणार आहे त्याचा खुलासा ते करायला तयार नाहीत. व्यक्तिशः माझा किंवा कोणाचाही कुठल्याही योजनेला विरोध नाही, सगळ्यांना मदत झाली पाहिजे का तर झाली पाहिजे. सरकारच्या तिजोरीमधला पैसा हा जनतेचा पैसा आहे, जनतेच्या मदतीला गेला पाहिजे, जनतेच्या पदरातही तो आला पाहिजे, याबद्दल कोणाच्या मनामध्ये शंका नाही. परंतु अजित पवार, eknathshinde किंवा devendrafadnavis हे तिघही हा पैसा येणार कुठून आहे आणि जाणार कसा आहे ही गोष्ट मुद्दाम सांगत नाहीत, कारण त्यांच्याकडे पैसा येण्याचे जे सर्व मार्ग आहेत हे बंद झालेले आहेत. मग सर्व मार्ग जेव्हा बंद होतात आणि योजनांची आपण घोषणा करतो तेव्हा कर्ज काढून आपल्याला आपलं सरकार पुन्हा राज्यामध्ये यावं यासाठी किंवा लोक आपल्यावर खुश व्हावेत यासाठी आपण अशा पद्धतीने राज्याच्या अर्थकारणाची वाट लावतो. म्हणजे महाराष्ट्र हे संपन्न राज्य आहे आणि या संपन्न राज्याला पूर्णपणे अर्थबंबाळ करण्याचा प्रयत्न किंवा दारिद्र्याच्या खाईमध्ये लोटण्याचा प्रयत्न सध्या या महायुतीच्या सरकारने केलेला आहे. आणि मग म्हणून जशा पद्धतीनं स्वतःच्या तिजोरीतले पैसे अंबानीने खर्च केले हजारो कोटी रुपये आणि आपल्या मुलाच्या लग्नाचा आनंद त्यांनी साजरा केला, तसा सत्ता सुंदरी बरोबर आपला आपला पुन्हा विवाह व्हावा, पुन्हा आपल्याला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसता यावं आणि आपली सत्ता यावी यासाठी तिजोरीत खणखणाट असताना, तिजोरीत पैसा नसताना कर्ज काढून लोकांना मदत करण्याची घोषणा eknathshinde आणि त्यांचं हे सरकार करत आहे. हे उद्याची विधानसभेची निवडणूक, ही निवडणूक सुद्धा एका अर्थानं विवाहच आहे आणि हा सत्ता सुंदरीचा पंचवार्षिक विवाह आहे. तर eknathshinde साहेबांनी आपल्याला पुन्हा सत्ता सुंदरीच्या गळ्यात पुष्पमाला अर्पण करण्याची संधी मिळावी यासाठी घोषणांचा पाऊस आता पाडायला सुरुवात केलेली आहे. रस्त्यावर चालता चालता ते घोषणा करतायत, कॅबिनेटमध्येही नाही, त्याच्यावर विचार विनिमय करून सुद्धा नाही, अगदी चंद्रभागेच्या तीरावर उभा टाकून सुद्धा मुख्यमंत्री घोषणा करतायत. तर या सगळ्या घोषणा त्यांनी केल्यामुळं पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये संशय निर्माण झालेला आहे की या राज्याचं आता काही खरं नाही, हे राज्य अर्थकारणामध्ये आता खूप अडचणीत येण्याची शक्यता आहे. मी आपल्याला जेव्हा दोन विवाह असं म्हणतो तेव्हा मला आपल्याला हे सांगायचं असतं की एखादा उद्योजक जेव्हा पैसे खर्च करतो आपल्या प्रकल्पावर तेव्हा कसे मिळवायचे ते पैसे परत याची योजना त्याच्याकडे तयार असते, जी मुकेश अंबानीने केली. आपल्या मुलाच्या लग्नावर त्यांनी पंचवीस हजार कोटी रुपये जरी खर्च केले असले किंवा पन्नास हजार कोटी रुपये जरी खर्च केले असले तर जनतेच्या खिशातून अलगदपणे प्रत्येक महिन्याला साठ रुपये काढण्याची डोकं आणि कला त्यांच्याकडे होती. त्यामुळं ते त्यांचं अर्थकारण व्यवस्थित राहील आणि त्यांच्या एवढ्या मोठ्या खर्चामुळे त्यांच्या तिजोरीवर काही फरक पडणार नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय करणार आहेत, कशा पद्धतीचा पैसा उभा करणार आहेत, कशा पद्धतीने आपली तिजोरी मजबूत ठेवणार आहेत आणि त्या मजबूत तिजोरीतून कर्मचाऱ्यांचे पगार, योजनांचा खर्च, विकास कामावरचा खर्च, कल्याणकारी राज्याची संकल्पना राबवण्यासाठी लागणारा खर्च कसा भागवणार आहेत याचा खुलासा होत नाही, होण्याची शक्यता सुद्धा नाही. कोणताही मंत्री, कोणताही उपमुख्यमंत्री किंवा खुद्द मुख्यमंत्री यावर बोलायला तयार नाहीत की आम्ही हे पैसे कुठल्या मार्गानं आणणार आहोत. असो, त्यांच्या त्यांच्यासोबत महाराष्ट्र पूर्ण जाणता आहे. महाराष्ट्र या योजनाने खुश झालेला नाही, उलट चिंतित झालेला आहे. काय होतंय हे आता आपण भविष्यात पाहणार आहोत. मी शेवटी आपल्याला एकच म्हणेन, अंबानींच्या लग्नाचं निमंत्रण आपल्याला नव्हतं, परंतु एकनाथ शिंदेच्या लग्नाला मात्र आपणा सर्वांना निमंत्रण आहे. माझ्यासहित आपण सर्वजण एकनाथ शिंदेच्या लग्नाला जाऊ आणि फैसला करू की एकनाथ शिंदेना सत्ता सुंदरी बरोबर पुन्हा विवाह करण्याची संधी द्यायची आहे का महाराष्ट्राचं भवितव्य वाचवायचं आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.